नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्व पालकांचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजेच आपल्या मुलाची वार्षिक परीक्षा सन दोन हजार चोवीस पंचवीस कधी होणार? कारण आज आपण वर्ग एक ते नऊ ची वार्षिक परीक्षा संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक दोन म्हणजेच पॅट या विषयावर बोलणार आहोत. तत्पूर्वी वेळ न घालवता आपण मुख्य विषयावर येणार आहोत. तर आपल्याला माहित आहे की एक शासनाचं पत्र आहे आणि या ठिकाणी वेळापत्रक सुद्धा दिलेलं आहे. तर वार्षिक परीक्षा संकलित चाचणी दोन नियतकालिक मूल्यमापन चाचणी पॅट तीनच्या आयोजनाबाबत वेळापत्रक सन दोन हजार चोवीस पंचवीस. तर दिनांक आठ चार दोन हजार पंचवीसला इयत्ता आठव्या वर्गाचा मराठी भाषेचा पेपर आहे आणि त्याच तारखेला नवव्या वर्गाचा सुद्धा मराठी भाषेचा पेपर आहे. यानंतर मित्रांनो, नऊ चार दोन हजार पंचवीसला वर्ग पाचवीचा प्रथम भाषा म्हणजेच मराठी हा पेपर आहे आणि आठवीचा त्याच दिवशी इंग्रजीचा पेपर आहे आणि नववीचा सुद्धा इंग्रजी हा पेपर आहे. यानंतरचा पेपर अकरा चार दोन हजार पंचवीसचा वर्ग पाचवीचा पेपर आहे इंग्रजी भाषेचा. यानंतर गणितचा पेपर आहे वर्ग आठवीचा त्याच दिवशी आणि पुन्हा नवव्या वर्गाचा गणित भाग एक पॅट तीन हा पेपर आहे. यानंतर एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीसला वर्ग पाचवीचा गणित संकलित चाचणी दोन हा पेपर आहे. सहावी सातवीचा प्रथम भाषा संकलित चाचणी दोन पेपर आहे आणि प्रथम भाषा म्हणजेच मराठी आणि आठवीचा त्याच दिवशी प्रथम भाषा वार्षिक परीक्षा हा पेपर आहे. यानंतर नववीचा गणित भाग दोन पॅट तीन हा पेपर आहे. यानंतरची तारीख आहे आपली एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. या दिवशी वर्ग पाचवीचा प्रथम भाषा वार्षिक परीक्षा म्हणजेच मराठीचा पेपर आहे. सहावी सातवीचा गणिताचा पेपर संकलित चाचणी दोन पॅट दोन आणि त्याच दिवशी आठवीचा द्वितीय भाषा संयुक्त भाषा हा पेपर आहे. यानंतरची तारीख आहे.
बावीस चार दोन हजार पंचवीस प्रथम भाषा संकलित चाचणी दोन पॅट तीन तिसरी चौथीचा पेपर आहे. म्हणजे तिसरी चौथीचा पेपर बावीस चार दोन हजार पंचवीस ला प्रथम भाषेचा पेपर आहे तिसरी चौथीचा. यानंतर पाचवीचा पेपर आहे द्वितीय भाषा संयुक्त भाषा हा पेपर त्याच दिवशी आणि सहावी सातवीचा द्वितीय भाषा संयुक्त भाषा हा पेपर आणि आठवीचा पेपर इंग्रजी तृतीय भाषा वार्षिक परीक्षा त्याच दिवशी आहे. म्हणजेच तारीख आहे बावीस चार दोन हजार पंचवीस. यानंतर तेवीस चार दोन हजार पंचवीसला तेवीस चार दोन हजार पंचवीसला इयत्ता पहिली आणि दुसरी मराठीचा पेपर आहे. नंतर तिसरी चौथीचा इंग्रजीचा पेपर आहे आणि पाचवीचा इंग्रजी हा पेपर आहे. सहावी सातवीचा सुद्धा इंग्रजीचाच पेपर आहे आणि आठवीचा गणित हा पेपर आहे. यानंतर चोवीस चार दोन हजार पंचवीसला पहिली दुसरीचा गणित हा पेपर आहे. नंतर तिसरी चौथीचा सुद्धा गणित हा पेपर आहे. पाचवीचा सुद्धा गणित पेपर याच दिवशी आहे. सहावी सातवीचा विज्ञान पेपर या दिवशी आहे. आठवीचा विज्ञान पेपर आहे. यानंतरचा पेपर आहे पंचवीस चार दोन हजार पंचवीस इंग्रजी तृतीय भाषा, म्हणजे इंग्रजीचा पेपर पहिली दुसरीचा पंचवीस चार दोन हजार पंचवीसला आहे. तिसरी चौथीचा परिसर अभ्यास भाग एक दोन संकलित चाचणी दोन म्हणजेच कोणता वर्ग, तिसरा चौथा वर्ग. यानंतर पंचवीस चार दोन हजार पंचवीसला परिसर अभ्यास इयत्ता पाचवीचा पेपर आहे, भाग एक व भाग दोन पाचवीचा पेपर. सहावी सातवीचा सामाजिक शास्त्रे संकलित चाचणी दोन हा पेपर त्याच दिवशी आहे. आणि यानंतर इयत्ता आठवीचा सामाजिक शास्त्र म्हणजेच इतिहास भूगोल हा पेपर आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे वर्ग एक ते नऊचं वेळापत्रक या ठिकाणी होतं. पालकांना माहीत व्हावं म्हणून हे वेळापत्रक आपण सादर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. कारण राज्यातील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांमध्ये वर्ग तिसरी ते नववी साठी पॅटचे आयोजन केले जाते. आता आपल्या मुलाची परीक्षा झाल्यानंतर त्यांना सुट्ट्या कधी लागणार हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी एक दोन मुद्दे आपण बघणार आहोत. संकलित मूल्यमापन दोन साठी परीक्षेचे आयोजन शाळा स्तरावरून करण्यात येईल, त्यासाठी यासोबत दिलेल्या वेळापत्रकाचा वापर करण्यात यावा. नंबर दोन, शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा पॅट अंतर्गत इयत्ता तिसरी ते नववीसाठी प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयाकडून पुरवण्यात येईल. इतर व्यवस्थापनाच्या सर्व प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर करावयाच्या आहे. इतर व्यवस्थापनाच्या शाळांना इयत्ता पहिली दुसरीसाठी सर्व विषयाच्या व इयत्ता तिसरी नववी अन्य विषयाच्या संकलित चाचणी दोन लेखी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर विकसित करून प्रचलित पद्धतीनुसार मूल्यमापन करावे. इयत्ता नववीसाठी पॅट विषय पॅट शिवाय अन्य विषयासाठी वेळापत्रक यासोबत देण्यात आलेले नाही, ते शाळा स्तरावरून ठरवण्यात यावे. वेळापत्रकात नमूद न केलेल्या कला, शिक्षण, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण इत्यादी श्रेणी विषयांच्या मूल्यमापनाचे नियोजन शाळा स्तरावरून करण्यात यावे. तर अशा प्रकारे मित्रांनो या सूचना होत्या आणि राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांचा निकाल महाराष्ट्र दिन ध्वजारोहणानंतर दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात यावा. म्हणजेच एक मेला निकाल जाहीर करण्यात यावा आणि दोन मे पासून सर्व शाळांना उन्हाळी सुट्टी राहील असं या पत्रकामध्ये म्हटलेलं आहे. आणि सदर सूचना राज्य मंडळाव्यतिरिक्त अन्य मंडळाच्या शाळांना लागू असणार नाहीत हे सुद्धा यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आणि या ठिकाणी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे संचालक यांची स्वाक्षरी सुद्धा आहे. तर मित्रांनो, आपण वर्ग एक ते नऊ चे वेळापत्रक आपणासमोर सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या मुलाची परीक्षा राहील त्यासाठी हे वेळापत्रक एकदा पुन्हा बघा आणि समोरचे नियोजन करा. धन्यवाद.